एका मोबाईलवर बारा बारा गिफ्ट मिळत आहे हे कळाल्याबरोबर आम्ही M S Mobile Shopy इथे धडक गेलो दुकानामध्ये आणि बघितलं तर भरपूर अशी गर्दी इथे होती आणि ओनरला आम्ही विचारलं की हे खरं आहे आणि कुठले कुठले गिफ्ट मिळणार आहे, तेव्हा ते म्हणाले,
केबल प्रोटेक्टर, त्याचसोबत एक original glass, mobile stand, cable protector line वाला, त्यानंतर एक सेव्हन इन वन वाला ब्लूटूथ वॉच दिले, त्यावरती कॉलिंग देखील करू शकता. त्यासोबतच दहा हजार दहा हजार एमएच ची भली मोठी बॅटरी देखील आहे. त्यासोबतच इव्हेंट I कंपनीचं सोळाशे नव्याण्णव रुपयाचं ब्लूटूथ, त्यालाही सहा महिने वॉरंटी, ते देखील फ्री देतोय. त्यासोबतच मोबाईलचं ओरिजिनल कव्हर देखील फ्री आहे. त्यासोबत भला मोठा ब्लूटूथ स्पीकर, हे कोणी देत नाही, ते आपण देतोय. त्यासोबतच वॉटर पाऊस चालू आहे, त्या हिशोबाने मोबाईलला प्रोटेक्ट करणारा वॉटर पाऊच देखील फ्री देतो.
पंधरा ऑगस्ट निमित्त M S Mobile Shopy आपल्यासाठी खरंच एवढी गिफ्ट घेऊन आलेली आहेत आणि तेही एका मोबाईलवर. हो, हे खरं आहे.
तेव्हा तुम्हाला जर मोबाईल खरेदी करायचा असेल तर थेट एम एस मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आपला आवडता कुठल्याही कंपनीचा हँडसेट इथे तुम्हाला उपलब्ध आहे, अगदी बालाजी नगरमध्ये आहे, तेव्हा नक्की या.